नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Natkhat sanu & Ranu या चॅनलवरती. तर कसे आहात? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे स्वामी महाराजांची पुण्यतिथी. तर मी पुण्यतिथीनिमित्त आज विशेष सेवा केलेली आहेत. तर मी काही शूट करू शकले तेवढं केलेलं आहे, कारण की मी सेवा करताना सानूकडं मोबाईल असतो काही वेळेला, तर ती काही कॅमेरा बंद करते, खेळ गेम खेळत बसती, यूट्यूब बघत बसती, तिचं चालू असतं. त्याच्यामुळं काही व्हिडिओ माझ्याकडून शूट होत नाहीत, कारण की मला शूट करता येत नाही. मी तिला मोबाईल दिलेला असतो तिला व्हिडिओ काढायला, तर ती कधी मध्येच काढते तर कधी बंद करते. तर इथं मी स्वामी महाराजांना अभिषेक करते. तर स्वामी महाराजांना अभिषेक करताना सानू पण असते अभिषेक करताना, तिला खूप आवडतं अभिषेक करायला स्वामींना. तर ती मी प्रत्येक गुरुवारी अभिषेक करताना ती पण म्हणते मला स जयबाप्पाला आंघोळ घालायची आहे. तर तिला असं वाटतं की जयबाप्पाला आंघोळ घालायची आहे, म्हणून ती प्रत्येक गुरुवारी स्वामींना पण अभिषेक करताना असतेच. आणि देवाला ज्यावेळेस मी हळदी कुंकू वाहते त्यावेळेस ती पण हळदी कुंकू वाहती आणि अक्षदा अर्पण करते. तर इथं तिनं जयबाप्पाला, म्हणजे तिच्याच बोलण्याने मी पण बोलते, जयबाप्पाला स्वामींना तिनं पिवळे फुलाच्या पाकळ्या वाहिलेल्या आहेत, त्याच्यानंतर अक्षदा अर्पण केलेल्या आहेत, तिनेही केल्या मीही केलेल्या आहेत. तर मी इथं स्वच्छ अशी मूर्ती धुवून घेते. स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ धुवून घेतल्यानंतर मी वस्त्र केलेलं आहे स्वामी महाराजांसाठी, एक नॅपकिन केलेलं आहे अंग पुसायला. तर ते स्वामी महाराजांची मी मूर्ती पुसून घेते, स्वच्छ अशी पुसते आणि त्यांच्या जागी स्वामींना स्थापित करते. बघू शकता, एक मी नॅपकिन रुमाल केलेला आहे स्वामी महाराजांची मूर्ती पुसण्यासाठी. अभिषेक केल्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती ही पुसून घ्यायची, मगच हिना अत्तर लावायचा. अभिषेक झाल्यानंतर हिना अत्तर लावायचा आणि अष्टगंध लावायचा. तर मी इथं अष्टगंध लावून घेते पहिलं. अष्टगंध लावल्यानंतर स्वामी महाराजांना अतिप्रिय हे हिना अत्तर आहे, तर मी स्वामी महाराजांना हिना अत्तर लावते. इथं सानूनी मोबाईल पकडलेला आहे, त्याच्यामुळं ती मोबाईल का नीट व्यवस्थित धरत नाही आहे. तर आज स्वामी पुण्यतिथी असल्यामुळे अभिषेक नैवेद्य स्वामी महाराजांना आणि सकाळी साडेदहाची आरती ही करायलाच पाहिजे प्रत्येकाने. आपल्या घरामध्ये मूर्ती असेल तर अभिषेक व्हायलाच पाहिजे, प्रत्येक गुरुवारी तर व्हायला पाहिजे. आणि मी इथं आरती पण केलेली आहे आणि जी काही मला सेवा करायची आहे, अकरा वेळा तारक मंत्र, अकरा माळी नामस्मरण आणि पारायण, ते मी दुपारनं करणार आहे. तर मी आता व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर ना मग ही बाकीची राहिलेली सेवा करते.
तर इथं बघा सानू आरती करते, तिला खूप आवडतं आरती करताना. ती गणपतीमध्ये पण गणपतींना आरती करायची गणपती बाप्पाला, तर ती ना तिला असं म्हणजे ओवाळ म्हटलं ना तर ती उलटंच फिरवायची. तर तिला मी आत्ता सांगितलं होतं, कारण की स्वामींना अर्धचंद्र आरती ओवाळायची असती, तर तिला मी सांगितलं होतं. तसंच तिनं तिला एवढं व्यवस्थित अर्धचंद्र ओवाळायला येत नव्हतं, पण तिला जसं येतं तसं तिनं आरती केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही कशा प्रकारे सानू ओवाळती स्वामींना आरती. तर असो, लहान मुलं देवाला प्रिय असतातच, पाच वर्षापर्यंत लहान मुलांमध्येच देव असतात. तर ती जशी पण करते ना तशी तिनं सेवा करते. त्याच्यानंतर ना मग मला दिली होती तिनं आरती. मग आरती झाल्यानंतर ना मी स्वामींना नैवेद्य दाखवला. नैवेद्यामध्ये मी शिरा केलेला आहे. स्वामींना अतिप्रिय म्हणजे शिरा आहे, तर मी शिरा बनवलेला आहे. चपाती, पापड, दूध, साखर आणि भाजी ठेवलेली आहे नैवेद्याला. तर इथं मी तीन वेळा तुळशीपत्र घेऊन गायत्री मंत्र म्हणून ओवाळत आहे. बघू शकता तुम्ही, तीन वेळा आपण हातामध्ये तुळशीपत्र घ्यायचं, ते पाण्यामध्ये बुडवायचं आणि तीन वेळा ओवाळायचं, डावीकडून उजवीकडे असं पूर्ण ओवाळून घ्यायचं आणि ओवाळताना तीन वेळा गायत्री मंत्र म्हणायचा. तर बघू शकता इथं मी नैवेद्य कसा दाखवते स्वामींना. जेवढी होता होईल एवढी सेवा करणं गरजेचं आहे, कारण की स्वामींना सगळं आपलं जे काही दुःख आहे, संकट आहे ते सगळं स्वामींना समजतं. त्याच्यामुळं आपण फक्त सेवा करत राहायची, आपल्यावरती स्वामी महाराज दुःख संकट येऊन देत नाहीत. तर मला इथं स्वामी महाराजांना हार करायचा होता, फुलं आणून ठेवली होती, पण मला घाई गडबडीमध्ये ना सगळं काम आवरण्यामध्ये हार राहून गेला माझा. मग मी सगळं झाल्याच्यानंतर ना मग नैवेद्य दाखवल्यानंतर हार केला आणि हार घातला स्वामी महाराजांच्या फोटोला. तर अगोदर मी हार घातला नव्हता, फक्त फुलं अर्पण केले होते. तर मी सकाळी सकाळी लवकरच पूजा केली होती, सहा वाजताच देवपूजा केली होती. त्यावेळेसच मी फुलं वगैरे ठेवलेली होती देवाला दा. आणि नंतर मग हार बनवला, नंतर हार घातलेला आहे. पुढं तुम्ही पाहू शकता मी हार घातलेला व्हिडिओ केलेला आहे. इथं स्वामी महाराजांना मी हार घातलेला आहे. किती छान असं दिसत आहेत स्वामी महाराज. आणि मूर्ती जी आहे ती मी झेंडूच्या फुलांच्या पाकळ्यांमध्ये ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे मी आज पूजा केलेली आहे. व्हिडिओ.